मिमिक्री करताय काय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
बाळासाहेबांचे संस्कार नाहीत.
असे बावलट नेते किती जरी बोलले तर त्यांना बाजूला ठेवून ताकद.
महेंद्र दळवी, Mahendra Thorve आपल्या औकातीत राहा.
दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्रमध्ये निश्चित आहे, कारण आम्ही रायगडचे मावळे आहोत.
सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
जिंदगी जिंदा दिली का नाम है, जिंदगी जिंदा दिली का नाम है. तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है? असं जिंदा दिल नेतृत्व भरत शेठच्या रूपाने आम्हाला या रायगडला लाभलेला आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की रायगडच्या जनतेच्या मनात छत्रपतींचा किल्लेदार म्हणून भरत शेठ यांना संबोधलं जातंय. अशा भरत शेठ बद्दल आपण मिमिक्री करताय काय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. कारण या रायगडच्या मातीने, या रायगडच्या शिलेदारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच रायगडमधून आपल्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलेला आहे. याची जाणीव सुद्धा आपली थोडक्यात आपल्याला राहिलेली नाहीये. मी मागच्या वेळेला का चुकीचं बोललेलो का हो? चुकीचं बोललेलो का? अरे औरंग्याचीच अवलाद आहे ती. कितीही काही करा, भरत शेठला मागच्या वेळेलाच मी सांगितलं होतं, पण भरत शेठ असं नेतृत्व आहे, आम्हीही सारे म्हणजे साहेबांचा आदेश हा शिवसेनेसाठी शेवटचा आदेश असतो. काळ्या दगडावरची सफेद रेघ असते. एकदा शब्द दिला तर माघार घेत नाही आणि दिलेला शब्द हा पाळणारं नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडमध्ये उभं होतं, म्हणून सुनील तटकरे रायगडचा खासदार म्हणून निवडून आला. परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं, सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलं. परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका. का आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. काय बोललाय कवी कलश? आपण छावा चित्रपट ऐकलाय ना, सगळ्यांनी पाहिला ना? काय बोललाय कवी कलश? हाथी घोडे तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
पूर्वी लोकांना असं वाटायचं का तटकरे काहीतरी घेऊन आलाय आणि आम्हाला सगळं वेडा बनवतो. आता त्याच्यापेक्षा आम्ही महाभाग आहोत, आमच्याकडे सगळं काय आहे, तुम्ही चिंता करायची गरज नाही आहे. म्हणून चंद्रकांतला नेहमी कदाचित शंका असेल, पण आम्ही सगळ्यात तयारीने ते मैदान उतरणार आहोत, कुठेही शंका घ्यायचे कारण नाही आहे. जी ताकद तुम्हाला पाहिजे ती ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी किंवा नगरपालिकेसाठी शंभर टक्के आम्ही देणार, हा विश्वास या मंचावरून देतो. पुन्हा एकदा बरेचसेचा कार्याचा आढावा बोलायला गेलं तर तुम्हाला दोन तास पुन्हा नाही आहे, परंतु भरतशेठ हे आपले महान नेते आहेत आणि पालकमंत्री जर बनणार त्याची शंका घ्यायचं कुठे कारण नाही आहे. महेंद्रने सांगितलं काही झालं तरी चालेल, पण भरतशेठ पालकमंत्री होणार ही आमची शपथ निश्चित आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे. भले मागच्यासारखं काय आदला बदल करायला लागलं तरी पण चालेल, पण आम्ही जिद्द सोडणार नाही आहोत. असे बावलट नेते किती जरी बोलले तर त्यांना बाजूला ठेवण्याची ताकद दोन महेंद्र आणि एक धर्मेंद्रमध्ये निश्चित आहे, कारण आम्ही रायगडचे मावळे आहोत, हा संदेश या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने भरत शेठना शतायुष्य होवो ही सदिच्छा परमेश्वराची व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार एकोणीस मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, Mahendra Thorve आपल्या औकातीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.